दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. एकीकडे Nashik शहर police Nashik शहर भूमाफियायुक्त करण्याच्या दिशेने पावले उचलत आहे, तर दुसरीकडे डॉक्टरच यात सामील असल्याचं दिसून येत आहे. Nashik शहरातील बऱ्याच भूखंडांच्या संदर्भात police ॲक्शन मोडवर असताना मखमलाबाद परिसरातील भूखंड बळकवणाऱ्या भूमाफियांच्या विरोधात Nashik रोड police ठाण्यात तीन डॉक्टर तसेच दोन सहाय्यक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारती प्रकाश अहिरे असं तक्रार दिलेल्या महिलेचं नाव आहे. सदर महिला ही येवला येथे राहत असून मौजे मखमलाबाद येथील तिच्या मालकीचे भूखंड होते. या बाबतीत त्यांनी तेथील तलाठीशी संपर्क साधला असता तो भूखंड हा नितीन बिर्ला सुलभा पवार व गजेंद्र अहिरराव यांच्या नावावर असल्याचं सातबाऱ्यावर दिसून आलंय. त्यामुळे त्यांनी थेट Nashik रोड police ठाण्यात धाव घेतली, तर त्यांचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली.
सदरची आजची जी फिर्याद आहे ही Nashik रोड police स्टेशन येथे गुन्हा नंबर चारशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये दाखल करण्यात आली. सदर प्रकरणामध्ये काही भूमाफिया जे आहेत त्यांनी भारती प्रकाश अहिरे नावाच्या ज्या काही अनुसूचित जातीच्या महिला होत्या, ह्या महिलेचा एक प्लॉट जो होता बनावट कागदपत्र तयार करून त्या जागी बोगस महिला उभी करून असल्या प्रकारचे दस्त सब रजिस्ट्रार Nashik रोड यांच्याकडे नोंदणीकृत करून सदरचा भूखंड हडपण्याकरिता त्यांनी प्रयत्न केलेला होता. सदरचा प्रयत्न त्यांचा फसलेला असून आम्ही Nashik रोड police स्टेशन यांच्याकडे त्याआधी वरिष्ठ police वरिष्ठ police आयुक्त यांच्याकडे आम्ही तक्रारी अर्ज केला. तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने सदर पीडित महिलेच्या तक्रारीवर कॉग्निझन्स घेऊन मान्य Nashik रोड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक श्री गिरी साहेब यांनी त्याच्यावर तात्काळ आज रोजी गुन्हा दाखल केलेला आहे. व सदर गुन्ह्यामध्ये आज रोजी पाच आरोपी करण्यात आलेले आहेत.
असे असले तरी मात्र आता Nashik रोड police यावर काय ॲक्शन घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.